Hello everyone, good morning. तर मैत्रिणींनो, इथे जे तुम्हाला ब्लाऊजचा पसारा दिसत आहे ना, तर हे सगळेचे सगळे ब्लाऊज जे आहेत ते माझ्या मुलीचे आहेत आणि बऱ्याच दिवसापासून म्हणजे दिवाळीपासून तिने हे ब्लाऊज माझ्याकडे टाकले होते आणि ती आत्ता रागवली आहे. तर ब्लाऊज जे आहेत ते मी एक एक करून सगळे पूर्ण करून तिला देणार आहे. तरीसुद्धा माझ्याकडून सात ते आठ ब्लाऊज होते, तर तीन ब्लाऊज झालेले आहेत. त्यातलाच हा एक ब्लाऊज तयार झालेला आहे. तर बॅक हुकचा ब्लाऊज आहे, फ्रंटला आहे बोटनेक, थोडासा वरती गळा आहे आणि सगळं इनव्हिजिबल मी हा ब्लाऊज तयार केलेला होता आणि खूप मस्त त्याला फिनिशिंग आणि फिटिंग आलेली होती. ओके, तर इथे ना आपण आता हा ब्लाऊज तर कंप्लीट केला. त्याच्यानंतर दोन्ही पाहुण्या म्हणजे माझी दुसरी नणंद मुंबईवाली त्या पण आलेल्या होत्या. तर त्याही मला ब्लाऊजसाठीच खूप फोर्स करत होता, स्वयंपाक आम्ही करू पण ब्लाऊज मला शिवून दे म्हणून. तर त्याही तुम्हाला मी भेटवणार आहे. त्यांना माझ्याच मालातली मी साडी काढून दिलेली होती. तर ह्या ब्लाऊजचा फ्रंटचा भाग बघा असा झालेला होता आणि लटकन पण खूप सुंदर बनवलेले होते. तुम्हाला कसा वाटला हा ब्लाऊज नक्की सांगायचा आहे. तर रात्रीपर्यंत मी तिचे बरेचसे ब्लाऊज शिवले आणि त्याच्यानंतर माझ्या नणंदबाईचे सुद्धा मी ब्लाऊज जे आहेत ते कट केलेले होते. दोन्ही नणंदबाई ज्या आहेत त्या आलेल्या होत्या. तर तुम्हाला तर माहिती वैष्णवीची डिलिव्हरी झालेली आहे आणि आमच्या घरी आलेले आहेत दोन कन्यारत्न. खूप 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 भारी वाटतंय. पण मग हे सगळं बघूनही मला सगळ्यांची मनं धरावी लागतात. खूप तारेवरची कसरत चालू आहे माझी. येणारा पै पाहुणा म्हणा किंवा मग येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत म्हणा, हे सगळं करावं लागतंय. तर ह्या आहेत माझी नणंद, मोठी नणंद आहे ही सगळ्यात आणि ह्या मुंबईला असतात. बऱ्याच वेळा मी तुम्हाला यांना दाखवलेलं आहे. मी मुंबईला गेल्यावर पण तिकडे पण व्हिडिओ शूट करत असते, तेव्हाही तुम्हाला दाखवलेलं आहे. तर उशिरापर्यंत आम्ही दोघीजणी जागून ब्लाऊज त्यांचा तयार केलेला होता. तर हा बघा साडी बघा, ही किती सुंदर साडी आहे आणि ही माझ्याचकडे विकायला होती. यांनी ही साडी घेतलेली आहे आणि ह्याच्यातला ब्लाऊज जो आहे तो सकाळपर्यंत आपण ह्यांना तयार करून देणार आहोत. तर तुम्हाला कशी वाटली ही साडी? आत्ता थोडीशी अंधार पडलेला आहे, त्याच्यामुळे थोडा कलर जो आहे ना तो थोडासा वेगळा दिसतोय, पण अगदी हा डार्क बॉटल ग्रीन कलर होता आणि कॉपर जरी आहे याच्यावरती. जायचा आहे इकडे, तर तोपर्यंत हा ब्लाऊज जो आहे तो आपल्याला ह्यांना करून द्यायचा आहे. दुसरीही नणंद आलेली आहे येवल्याची, तर त्या घरात बसलेल्या आहे आणि त्यांचाही ब्लाऊज आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. तर त्यांचा ब्लाऊज जो आहे तो बिगर अस्तरचा आहे आणि सिंपल गोलगळा आहे कटोरी, पण यांचा ब्लाऊज जो आहे तो बॅक साईडला बोटनेक आहे आणि फ्रंटला जो आहे तो आपला रेग्युलर कटोरी ब्लाऊज आहे. तर हा बघा, आम्ही दोघी मिळून हा ब्लाऊज जो आहे तो साडीतून कट करून टाकलेला होता आणि आम्हा दोघींना वाजलेले होते रात्रीचे बारा.
झोपता झोपता. तर तुम्ही बघायचे आहेत व्हिडिओ. जर का तुम्हाला माझे आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. काय होतं की दुसऱ्यांचं काम करता करता आपण आपले नातेवाईक म्हणा किंवा आपले खूप जवळची माणसं जे असतात ना, बहीण म्हणा किंवा मग मुलगी म्हणा, नणंदबाई म्हणा, यांचे ब्लाऊजच नेमके राहून जातात आणि आपल्याला ज्या दिवशी जायचं आहे त्या दिवशीच आपण अशी घाई करतो रात्रीची. तर बघा याला आहे ना असा ब्लाऊज निघालेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा ब्लाऊज घातल्यानंतर? तर खूप सुंदर, मला ही साडी खूप आवडली होती आणि अजूनही ह्यातली एक साडी शिल्लक आहे, पण तिचा कलर जो आहे ना तो मोरपीसी कलर आहे आणि हा होता बॉटल ग्रीन कलर. तर मी आत्ता वेळ न घालवता या ब्लाऊजची अगदी झटपट अशी कटिंग करून घेणार आहे. साडी जी आहे ना तिला मी काय आज फॉल लावणार नाही आहे, कारण का वेळच कमी आहे. तर बघा हिला ह्या अशा पद्धतीने आहे ना खूप मस्त असं वर्क दिलेलं होतं यांनी. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का मैत्रिणींनो सांगायचं आहे. तर अशी दिसते बघा ही साडी, संपूर्ण ऑल ओव्हर भरलेली आहे, पदराला दिलेले आहेत टसल्स आणि कुठेही प्लेन नाही आहे. फक्त नेसता पदर जो आहे तो अर्धा मीटरचा, एकदम त्याला लायनिंग दिलेली आहे. तर अशी आहे ही साडी. तर त्यांचा संपूर्ण लुक जो आहे ना, साडी तर त्या लग्नाला घालणार आहेत, तर फोटो जर आले तर मी नक्की शेअर करेल आपल्या फॅमिलीसाठी. तर मैत्रिणींनो अशा असतात आपल्या.
बारा वाजले आणि अजूनपर्यंत मी ब्लाऊज शिवित होते बघा. तर हा ब्लाऊज आहे ना कंप्लीट केला आणि ननंदबाईसुद्धा माझ्यासाठी जाग्या राहिल्या होत्या. तर या बघा त्या पण जाग्या राहिल्या आणि त्यांचा ब्लाऊज मी आता उद्या घेईल. आता गोळ्या पण घेतल्या होत्या आणि कसं तरी पण होतं आहे आता. तो झोपणार आहे. तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.